ब्रॉट टू यू बाय टेक्नोस्पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स व्हायला पाहिजे रामावर नाहीतर कामावर व्हायला पाहिजे अशा विरोधक कशा पद्धतीने उत्तर देत निश्चित झालं पाहिजे समोरचे उमेदवार या ठिकाणी त्यांचे वडील जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांनी काय केलं आमच्या कामावरच झाली पाहिजे माझं ओपन चॅलेंज आहे त्यांना ओपन चॅलेंज आहे की काँग्रेसने मागच्या सत्तर वर्षामध्ये किंवा यांचे जे कोणी राज्याचे मुख्यमंत्री होते केंद्रीय गृहमंत्री होते यांनी काय केलं आम्ही चाळीस हजार कोटीचे घरं बांधले त्या ठिकाणी रस्ते बांधले आम्ही विडी कामगारांना तीस हजार घरं बांधले आम्ही त्या ठिकाणी सोलापूर हैदराबाद सोलापूर विजापूर सोलापूर सांगली सोलापूर संभाजीनगर रस्ते या सोलापूरला बांधले विमानतळाचं काम यांना सत्तर वर्षात केलं करता आलं नाही आम्ही त्या ठिकाणी सोलापूर विमानतळ या ठिकाणी बांधलं आणि त्या अंतिम टप्प्यात आहे मी त्या ठिकाणी विरोधकांना चॅलेंज देतो हो। कामावर बोलायचं आहे कामावर बोला धर्मावर बोलायचं धर्मावर बोला या ठिकाणी हिंदूंना आतंकवादी म्हणणारे हे काँग्रेसवाले धर्मावर बोलायचं म्हणतात या ठिकाणी कामावर बोलायचं आहे तर कामावर बोलू माझं त्या ठिकाणी काँग्रेसला चॅलेंज आहे त्यांनी सोलापूरच्या कुठल्याही चौकामध्ये यावं आमचा मीच उमेदवार म्हणून नाही आमचा छोटासा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्यासोबत तुम्ही चर्चा करावी त्या ठिकाणी मी चॅलेंज देतो की यांनी सोलापूरची अधोगती केली सोलापूरच्या मिल बंद पाडल्या सोलापूरमधला उद्योग संपवला सोलापूरला देशोधडीला त्या ठिकाणी लावायचं पाप या समोरच्या काँग्रेसच्या लोकांनी केलेलं आहे कर्म महत्वाचा आहे धर्म महत्वाचा नाही जर धर्म असेल तर तो इलेक्शनमध्ये नाही अशा पद्धतीचं देखील विधान आहे यांना धर्म यांना मुळात मान्यच नाही आहे हिंदूंना दहशतवादी म्हणणारी ही लोक काँग्रेसचे त्यांचे पिताजी हिंदूंना दहशतवादी म्हणतात त्यामुळे कर्मावर निवडणूक करायची तर कर्मावर निवडणूक करू त्या ठिकाणी महिन्यातून दोन दिवस यायचं आणि पंधरा दिवसाचे फोटो काढून यायचे साऊथ मुंबईत राहणाऱ्यांना सोलापूरकरांची नस कधी कळणार आहे सोलापूरकरांची यांची नाळच नाही आहे त्यामुळे माझी विनंती आहे तुम्हाला मीडियाच्या बांधवांना हे निवडणूक सोलापूरच्या भविष्याची मोदीजींनी काय केलं तर मोदीजींनी सोलापूरमध्ये दोन लाख दोन लाख सोलापूर लोकसभेमधील नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये मुद्रा योजनेच्या माध्यमातून साडेचार लाख मुद्रा योजनेच्या माध्यमातून लोन दिले तीस हजार विडी कामगारांसाठी घरं बांधले चाळीस हजार कोटीचे रस्ते बांधले त्या ठिकाणी सोलापूरमध्ये हे मुख्यमंत्री असताना खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा हे कळत नव्हतं सोलापूर शहरामध्ये रस्ते चांगले केले इथल्या ड्रेनेज लाईन चांगल्या केल्या सोलापूरचा विकास करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं ही निवडणूक मोदीजींची आहे इथं उमेदवार राम सातपुते नाही आहे नरेंद्र मोदी आहेत म्हणूनच सोलापूरकर मतदान मोठ्या प्रमाणात करते भाजप